नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यात पुढील चोवीस तासात जबरदस्त पावसाची शक्यता आहे. आपण सविस्तर आढावा घेणार आहोत राज्यात चोवीस तासात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया.
नाशिक जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नाशिक जिल्ह्यामध्ये. तसे अहमदनगर जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तसे पुणे जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये बी मध्यरात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये. सातारा जिल्ह्यामध्ये दुपारनंतर मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दुपारच्या नंतर मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. रत्नागिरीच्या भागामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रत्नागिरीच्या बऱ्याचशा भागामध्ये. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे मुंबईच्या भागामध्ये बी आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नवी मुंबई या ठिकाणी हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. पालघर जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये. तसेच नागपूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नागपूरच्या काही भागामध्ये. तसे गोंदिया जिल्ह्यामध्ये दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये. तसे भंडारा जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला भंडारा जिल्ह्यामध्ये. तसे गोंदिया जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गो गडचिरोली जिल्ह्यामध्ये. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. तसे वर्धा जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये. तसे यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे अमरावतीच्या भागामध्ये बी आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. अकोला जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तसे जळगाव जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार या जिल्ह्यामध्ये. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जालना जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. बीड जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये. धाराशिव जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे हिंगोली जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला हिंगोली जिल्ह्यामध्ये. तसे मध्यरात्रीच्या भागामध्ये बी हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.